जबरी चैन चोरी करणारा सराईत गुन्हेगार गजाआड. कोपरखैरणे परिसरात जबरी चैन चोरीच्या घटना वाढल्या आहेत. या घटनांना आळा घालण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी विशेष पथकाची स्थापना केली होती. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जबरी चैन चोरी करणारा सराईत गुन्हेगार मोहम्मद अफाक इशाक शेख घनसोली याला अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. या गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह मोठ्या शिताफीने गुन्हेगार मोहम्मद अफाक इशाक शेख याला अटक केली असून त्याच्याकडून एक लाख पन्नास हजार किमतीचे मंगळसूत्र हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे.
कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, सात तारखेला चेन स्नॅचिंगची घटना घडली होती. यामध्ये अ, एका महिलेचं अ, मंगळसूत्र जवळपास पाच ग्रॅम अ, पाच मिलीग्रॅम वजनाचं ते मंगळसूत्र चोरलेलं होतं. यामध्ये कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या टीमने अ, आरोपी अरेस्ट केलेला आहे आणि संपूर्ण मालमत्ता जी आहे ती रिकव्हर केलेली आहे.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.